जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे गट्टेवाडी, तालुका महान, जिल्हा सातारा येथे गणेश उत्सवानिमित्त भव्य दिव्य श्री गणेश केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या मोजे गट्टेवाडी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे गट्टेवाडी मैदानाचा लाईव्हचा लॉट काल रात्री काढला गेला आहे आणि मित्रांनो, लाईव्ह लॉटनुसार काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार ते आपण पाहूया. तर मित्रांनो, आजच्या या मोजे गट्टेवाडी मैदानामध्ये द्वारलीकरांचा हरणे आपल्याला गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमधून पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सुपनेकरांच्या टिटवीच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक पाचमधून व गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक पाचमधून. तर मित्रांनो, टिटवी आपल्याला गट क्रमांक एकमध्ये किंवा गट क्रमांक तेहतीसमध्ये पाहताना दिसू शकते. तसेच मित्रांनो, राहुलदादा पाटील यांच्या मथुरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनमधून व गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक तीनमधून. तर मित्रांनो, राहुलदादा पाटील यांचा मथुर आपल्याला आज पाळताना दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, राहुलदादा पाटील यांचा अर्जुन आपल्याला गट क्रमांक सत्तावीसमध्ये पाळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, शाकीरभाई यांच्या सम्राटच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारमधून व गट क्रमांक छत्तीसमध्ये. तर मित्रांनो, सम्राट आपल्याला गट क्रमांक सातमध्ये पाळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या नावाने देखील चार चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमधून, गट क्रमांक सहामध्ये, गट क्रमांक तेरामध्ये व गट क्रमांक एकवीसमध्ये. तर मित्रांनो, गट क्रमांक सहामध्ये आपल्याला विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाभाई पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सहामधून पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल देखील आपल्याला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सहामधून पाहताना दिसणार आहे. किरणप्पांचा भारत आपल्याला गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक पाचमधून पाहताना दिसणार आहे.
तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकमधून व गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक एकमधून. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला गट क्रमांक वीसमध्ये पाहताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.